नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये पूजल्या जाणाऱ्या नवदुर्गांपैकी देवीचे तिसरे रूप म्हणून पूजल्या जाणाऱ्या शुभाशिर्वाद देणारे चंद्रघंटा देवी, या देवीचे स्वरूप, या देवीचे पूजन कसे करावे, मंत्र, महती आणि या देवीला कोणता नैवेद्य दाखवावा आणि देवीचा आवडता लाल रंग, या रंगाचे महत्त्व काय आहे आणि व्रतकथा जाणून घेणार आहोत. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी या कालावधीत साजऱ्या केल्या जाणाऱ्या नवरात्रीतील तिसरा दिवस चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गा देवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. नवरात्रात तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. नवरात्रीची तिसरी माळ असून चंद्रघंटा देवीची महती, स्वरूप, महात्म्य, महत्त्व, पूजाविधी आणि मंत्र जाणून घेऊयात. सर्वप्रथम चंद्रघंटा देवीचे स्वरूप जाणून घेऊयात. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. आता आपण चंद्रघंटा देवीचे पूजन कसे करावे ते जाणून घेऊयात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन करावे. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्रे परिधान केल्यास उत्तम. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये खीर, बर्फीचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जाते. याशिवाय देवीला मध अर्पण करावा असे सांगितले जाते. आता आपण चंद्रघंटा देवीचा मंत्र जाणून घेऊयात. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पुढील मंत्र म्हणावा. पिंडज प्रवरारूढा कोपास्त्रकैर्युता प्रसाद तनुते मह्य चंद्रघंटेति विश्रुता. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आता आपण चंद्रघंटा देवीची महती जाणून घेऊयात. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना, आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान, सन्मान प्राप्त होऊ शकतात असे सांगितले जाते.
आता आपण पाहूया या देवीची पूजा कशी करावी. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून घरामधील मंदिर स्वच्छ करावे. तसेच ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करून चंद्रघंटा देवीची पूजा करावी. यानंतर देवीला फुले, धूप, तांदूळ, कुंकूसह दुधाची मिठाई अर्पण करावी. मग आरती करावी आणि देवीच्या मंत्राचा जप करावा. आता आपण चंद्रघंटा देवीचे महत्त्व जाणून घेऊयात. चंद्रघंटा देवीची उपासना केल्याने भक्ताचे सर्व दुःख दूर होतात, तसेच तो निर्भय आणि शूर बनतो. देवीच्या उपासनेने व्यक्तीचा चेहरा आणि डोळ्यांसह संपूर्ण शरीर योग्य पद्धतीने वाढते. यासोबतच भक्तांच्या ज्ञानात भर पडते. आता आपण पाहूया या देवीला कोणता नैवेद्य दाखवावा. देवीला मध खूप आवडतो. याशिवाय भाविक दुधापासून बनवलेली मिठाई देवीला अर्पण करू शकतात. आता आपण पाहूया नवरात्रीचा तिसरा दिवस देवी चंद्रघंटा हिच्या लाल रंगाला का आहे महत्त्व. नवरात्रीमध्ये तिसरी माळ ही देवी चंद्रघंटा हिच्या नावाने बांधतात. मस्तकावर घंटेचा आकार असणारा अर्धचंद्र म्हणून ही चंद्रघंटा. नवरात्रामध्ये तिसऱ्या दिवशी या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. हा लाल रंग वैयक्तिक आयुष्य ते व्यावसायिक आयुष्यापर्यंत सर्वात जास्त प्रभाव टाकणारा हा रंग आहे. लाल रंगाचे वस्त्र परिधान करावेत. चंद्रघंटा देवीला 10 हात आहेत. खडग, धनुष्य, बाण ही तिची शस्त्रे आहेत, तर वाहन सिंह आहे. शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. नेहमी युद्धासाठी तयार अशी हिची मुद्रा आहे. चंद्रघंटा देवीच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप आणि संकट दूर होतात. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. हा लाल रंग वैयक्तिक आयुष्य ते व्यावसायिक आयुष्यापर्यंत सर्वात जास्त प्रभाव टाकणारा रंग आहे. सगळ्यात जास्त आकर्षक लाल रंग मानला गेलेला आहे. उत्साह, क्रिया, इच्छाशक्ती यांचे हा रंग प्रतीक आहे. शक्ती, युद्ध आणि धोका यांना सूचित करणारा लाल रंग आकर्षित करून घेणारा आहे. लाल रंगामुळे पचनक्रिया, श्वसन सुधारते तर रक्तदाब वाढतो. मी, माझे या भोवतीच घुटमळणारा रंग असे याचे वर्णन करता येईल. याच्या प्रभावाखाली बाकीचे रंग एकदमच नगण्य होतात.
आता आपण पाहूया स्त्रियांच्या आयुष्यात या लाल रंगाचे विशेष महत्त्व. एखाद्या मीटिंगमध्ये स्वतःचे वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी, कोणासमोर भाषण देताना हा रंग सर्वांचे लक्ष तुमच्यावर केंद्रित करायला मदत करतो. लाल रंग शारीरिक ऊर्जेशी जोडला गेलेला आहे. या रंगामुळे स्वतःची शारीरिक ऊर्जा वाढते, पण समोरच्याची कार्यक्षमता आणि विचार करण्याची कुवत घटते. वेगाचा, आक्रमकतेचा, स्त्री पुरुषातील आकर्षणाचा रंग आहे. स्त्रियांच्या आयुष्यात याचे विशेष महत्त्व आहे. दर महिन्याला स्त्रीच्या शरीरात जो सर्जनाचा उत्सव साजरा होतो त्या शरीरधर्माचा, स्त्रीतत्वाचा हा रंग. एखाद्या कळीच्या जन्माला येण्याचा अधिकार जेव्हा नाकारला जातो त्याचा हा लाल रंग. आता आपण पाहूया व्रतकथा. एकेकाळी महिषासूर नावाच्या राक्षसाची मोठी दहशत होती. त्याच्या दहशतीमुळे तिन्ही जगात खळबळ माजली होती. देवाने दिलेल्या अपार शक्तीमुळे महिषासूर खूप शक्तिशाली झाला होता. तो आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून स्वर्गावर आपले वर्चस्व प्रस्थापित करू पाहत होता. या प्रयत्नात त्याला जवळपास यश आले. त्यावेळी स्वर्गातील देवता भयभीत झाले. खुद्द राजा इंद्रही काळजीत पडला. महिषासुराला स्वर्गाचे सिंहासन मिळवायचे होते. त्यावेळी सर्व देव ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्यांची मदत मागितली. ब्रह्माजी म्हणाले, सध्या महिषासुराचा पराभव करणे सोपे नाही. त्यासाठी आपण सर्वांना महादेवाचा आश्रय घ्यावा लागेल. त्यावेळेस सर्व देव प्रथम सृष्टीचे निर्माते भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि त्यांची संमती घेऊन ते सर्व कैलास महादेवाकडे पोहोचले. राजा इंद्राने महादेवाला आपली समस्या सांगितली. इंद्राचे शब्द ऐकून महादेव संतापले आणि म्हणाले, महिषासूर आपल्या शक्तीचा चुकीच्या मार्गाने वापर करत आहे. याची शिक्षा त्याला नक्कीच भोगावी लागेल. त्यावेळी भगवान विष्णू आणि ब्रह्माजी देखील क्रोधित झाले आणि त्यांच्या क्रोधातून एक तेज प्रकट झाले. हे तेज म्हणजेच ऊर्जा त्यांच्या मुखातून प्रकट झाली. या ऊर्जेतून एक देवी प्रकट झाली. त्यावेळी भगवान शिवाने आपले त्रिशूळ मातेला दिले. भगवान विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र दिले. इंद्राने घंटा दिली. अशा प्रकारे सर्व देवांनी आपले शस्त्रे देवीला दिले. त्यानंतर माता चंद्रघंटा यांनी त्रिमूर्तीची परवानगी घेतली आणि महिषासुराला युद्धासाठी आव्हान दिले. पुढे माता चंद्रघंटा आणि महिषासूर यांच्यात भयंकर युद्ध झाले.
असे शास्त्रात नमूद केले आहे. या युद्धात महिषासूर देवीपुढे टिकू शकला नाही. त्यावेळी मातेने महिषासुराचा वध करून तिन्ही जगाचे रक्षण केले. तिन्ही लोकांमध्ये देवीची स्तुती झाली. प्राचीन काळापासून चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. देवी आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करते, तसेच सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करते. त्यामुळे शारदीय नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची भक्तिभावाने. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.